कशा आहात? I hope मस्त असणार. स्वस्त राहा, मस्त राहा, माझी व्हिडिओ बघत राहा. बघा, आज तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. बघा, माझं एक पार्सल रिसीव आलेलं आहे, तुम्हाला मी ते खोलून दाखवते. बापरे, पूर्ण टेपनी चिकट टेपनी पॅक केले बाबा. बरंच पॅकिंग केलं रे जास्त फास्ट मध्ये ते. हा, निघलं निघलं. डॅन. काय आहे बरं, सांगा बरं. दाखवते तुम्हाला आता मी काय ते. उचल. हे बघा काय आलंय माझं पार्सल रिसीव्ह केलेलं होतं, ते आलं आहे. दाखव, हे त्याचे नट. आणि अजून तुम्हाला दाखवते हा काय अजून. हे खोलते मी आता. इथलं एवढं पॅकिंग केलेलं आहे ना ते. ओ my God, काय असेल बरं अजून याच्यामध्ये, सांगा बरं. एवढं पॅकिंग केलेलं आहे ना, <laughs> डायरेक्ट फाळायची वेळ आली त्याला. त्याला खोलायलाच किती वेळ लागतोय बघितलं का?
मला तर झालं होतं केव्हा निघालं आणि कधी बघल मी. ढेंगडेंग, ओ my God, डिंगडिंग. ही काय आहे बरं? Ring light. आता अजून तुम्हाला जॉईन कर करताना पण दाखवते नेमकं कसं जॉईन करायचं ते. ओ बघा, दोन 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 ऑप्शन आहे बघा तिथे. ऑप्शन बघा, आपल्याला जसं फिल्टर पाहिजे तसं आहे. फिल्टर बघा, म्हणजे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, भरपूर ऑप्शन आहे. आपल्याला जसं करायचं तसं करता येतं. जे लाईट कमी जास्त पण करू शकतो आपण. बघा कसं वाटलं मग.